गेल्या महिन्याभरापासून दुचाकी चोरट्यांचा हैदोस सुरू आहे. चोरीचे सत्र काही थांबायला तयार नाही आहे. पोलीस ठाण्यातच दुचाकी सुरक्षित नसल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे. पुन्हा दोन मोटारसायकली चोरट्यांनी लंपास केल्या आहेत. सदर चोरीची घटना दिनांक मंगळवारी 24, बुधवार 25 रोजी SANGLI विश्रामबाग परिसरातील विविध ठिकाणी घडलेल्या आहेत. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की रामचंद्र मुत्याप्पा पुजारी, राहणार हनुमान नगर, SANGLI यांनी त्यांची मोटरसायकल क्रमांक MH 10 BB 7424 ही त्यांच्या राहत्या घरासमोर लावली होती. अज्ञात चोरट्यांनी त्यांची मोटरसायकल बुधवार दिनांक 26 जून रोजी पहाटेच्या सुमारास गाडीचं लॉक तोडून चोरून नेली. सकाळी चोरीची घटना निदर्शनास येताच पुजारी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दुसरीकडे अनिरुद्ध वसंत पाटील, वय वर्षे 24, राहणार नागाव, तालुका वाळवा यांनी त्यांची मोटरसायकल क्रमांक MH 10 DC 4033 ही बुधवार दिनांक 26 जून रोजी गोकुळनगर रिक्षा स्टॉपजवळ लावली होती. यावेळी अज्ञात चोरट्यांनी रात्री 8 ते 9 वाजण्याच्या सुमारास त्यांची मोटरसायकल चोरून नेली. यानंतर पाटील यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोटरसायकल चोरीचं प्रमाण लक्षणीय आहे. अशातच या पोलीस ठाण्यातील विशेष पथक काय करत आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. मोटारसायकलला GPS लावा असं फरमान काढणं सोपं आहे, मात्र चोरट्यांचा हैदोस सुरू असताना चोरटे सापडत नाहीत हे विशेष. Bureau report, SBN Marathi, Sangli.